राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्टोरी अशी आहे की आता येणाऱ्या काळात त्याच्यावर हिंदी चित्रपट, पंजाबी चित्रपट 100% येणार. चित्रपटाला सुद्धा लाजवेल अशा प्रकारची स्टोरी आहे. आणि जशी आमच्या नजरेत पडली, आम्हाला कळून चुकलं की आपला ही स्टोरी किसकाळीत असते आता, कारण स्टोरीला न्याय हा भेटला पाहिजे, ती स्टोरी योग्य पद्धतीने प्रेझेंट करता आली पाहिजे, हे लय महत्त्वाचं आहे. माझ्या पद्धतीने बुवा न्याय द्यायचा प्रयत्न करतो. ओ बोल मिठी देया बावे यावो तेरे दुखाने मार, मुका लियाओ तेरा सोना माही, आ जाओ ए। पंजाबी, पंजाबी गाणं, राज्यसुद्धा पंजाबी, स्टोरी इतकी डेंजर. रामकृष्ण हरी. तुम्हाला सांगतो, पंजाबमध्ये कपूरतला नावाचा जिल्हा आहे आणि पंजाबी लोक तुम्हाला सांगतो गव्हाचं पीक आणि उच्चीपुरी, शिकडे खतरनाक आणि सगळे स्वाभिमानी, सगळं व्यवस्थित आणि रागीट फार. हा शिकड्यांचा कार्यक्रम लय गदाळ असतो. तर त्या कपूरतला जिल्ह्यात बिशनपुरा जट्टा म्हणून गाव असतं आणि ह्या बिशनपुरा जट्टा गावामध्ये चौकोनी कुटुंब आहे. चौकोनी कुटुंब आपण कशाला म्हणतो? नवरा बायको, दोन मुलं, एक मुलगा एक मुलगी. वडिलांचं नाव आहे सोधी सिंग आणि त्यांची पत्नी. आता सोधी सिंग आणि पत्नी यांना सुंदर दोन मुलं आहेत. थोरला जो मुलगा आहे त्याचं नाव आहे लवप्रीत सिंग आणि हा पोरगा 10 वर्षाचा आहे फक्त. त्यानंतर मुलगी आहे ती 8 वर्षाची, म्हणजे मुलगी तिसरीला आणि साधारण पाचवीला अशा दर हिशोबात त्यांचं शिक्षण चाललेलं. इतकं सुंदर कुटुंब. फोर्ड कंपनीचा निळ्या कलरचा फोर्ड 3600 नावाचा ट्रॅक्टर त्यांच्याकडं आणि स्वतःची शेती करून ते म्हणजे ट्रॅक्टरने दुसऱ्याच्या ह्याच्यात मेहनत बी करायचे, चार पैसे कमवायचे. आणि गावापासून थोडंसं थोड्या दूर अंतरावर त्यांचं शेत होतं आणि त्या शेतामध्ये त्यांचं घर होतं आणि घरापासून गाव अगदी एक 400 ते 500 मीटर अंतरावर अशा हिशोबात. ही जी मुलगी आहे सोनी, ही 8 वर्षाची, इतकी देखणं बाळ तुम्हाला सांगतो की साक्ष तिच्याकडे पाहिलं ना त्याचा गोरा गोमटा रंग आणि मितभाषी, सारखी हसणार. शिवाय ते आता ते बालपण कसं असतं तुम्हाला माहिती आहे, किंवा आपल्या पाठीपोटी पोरं आहेत किंवा आपण आपल्या मुलांचं नातवांचं बालपण बघितलेलं आहे. असा परमेश्वराचाच अवतार, तिथं काय पाप पुण्य, तिथं पैसा लोभ काही नसतं. तिथं एक निखळ निर्मळ हास्य आणि त्या लहान बालकांना वाटतं की ही अशीच दुनिया आहे. ही सोनी त्या वडिलांची, सोधी सिंग यांची इतकी लाडकी, त्या भावाची लवप्रीत सिंग त्याची इतकी लाडकी की घरी आल्यावर तो तास तर त्याच्या गुडघ्याची कातड निघायची अक्षरशः. ती बहीण म्हणायची मला गोडा गोडा खेळायचा आहे, ती ती पाठीवर बसायची त्याच्या आणि अख्ख्या घरात पटांगणात त्याला त्याच्या गुडघ्याची कातड निघायची अक्षरशः त्या बहिणीला हे करता. इतकं भावा बहिणीचं प्रेम सुंदर, एवढं कुटुंब सुंदर आणि सगळं चाललेलं असताना त्यांच्या आयुष्यात असा एक टर्निंग पॉईंट येतो की सगळ्यांचेच आयुष्य बदलून जातं. आणि आपलं पण तसंच आहे. आपण आता मोबाईलवर रिलॅक्समध्ये स्टोरी बघतोय, पण फक्त नियतीलाच माहिती आहे की आपल्या पुढं उद्या काय वाढून ठेवले. त्याच्यामुळं माझं कायम सांगणं असतं, अध्यात्माशी कनेक्ट राहा, तुम्हाला काही होणार नाही. कोण स्वामींचं बघता असन, आणि स्वामींचं तर ब्रीदवाक्याचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. काळजीच करायची नाही. कुठल्या तरी देवाशी कनेक्ट राहा, आपापल्या धर्मानुसार, आपापल्या काय असन, पण पापी विचारांना लांब ठेवा, नाही तर तुमचा करेक्ट कार्यक्रम होणार आणि होऊ नये अशी माझी इच्छा आहे. एवढं सुंदर कुटुंब असताना त्यांच्या गावापाशी एक नीच राहत असतो, महानीच, अतिनीच, काय म्हणताल ते त्याला शिवाय देत नाही तेवढ्या कमीचे. आणि त्या नीच माणसाचं नाव आहे ओंकार सिंग. आता ह्या ओंकार सिंगचं वय त्यावेळेस 36 वर्षाचं. घटनेची सुरुवात होते 2015 पासून. 2015 मधील, आता ह्यांची वय बी तुम्हाला सांगितली 2015मध्ये सांगितली. ह्या 2015मध्ये तो ओंकार सिंग त्या गावातलाच, तो असा इतका वासनांध होता की त्याची नजर ह्या 8 वर्षाच्या म्हणजे तिसरीत शिकलेल्या बालिकेवर अशी होती की या बालिकेवर अत्याचार करायचा. बघा आता असं काय नाही की महाराष्ट्रातच रेप होत्यात, अमकं होतं तमकं होतं, सगळीकडे ही माणूस जिथं आहे ना तिथं गुन्हा आहेच, नीचवृत्ती आहेच. अशा प्रकारचा ओंकार सिंग. त्या ओंकार सिंगची परिस्थिती घरची जरा चांगली होती, पण ती इतकं नीच होतं. आता तिसरीची मुलगी म्हणजे काय हो. आणि मग ह्यांनी काय केलं, त्या घरापासून गावापर्यंत मधल्या जो शेती, त्याच्या ऊसाच्या शेतात तो लपून बसला सरीच्या आड. आणि ही पोरगी आता जवळ म्हणल्यावर काय, आईला निम्म्या अर्ध्या रस्त्यापर्यंत जाऊस तर आईलाच दिसायची मुलगी. ती पोरगी एकटी शाळेत चालली होती त्या दिवशी. त्या दिवशी ती दिवसच वाईट होऊ नाही ते घडलं. ती मुलगी चालली असेल, ह्यानी इकडून तिकडून कोण येते का अंदाज घेतला आणि त्या मुलीला चॉकलेट दाखवली. तो रस्त्यावाला नाही काय नाही. तर तिने त्या सोनी होती, सोनी सिंग, तिने ती चॉकलेट बघितलं, आता तिला वाटलं अंकल आहे चॉकलेट, त्याचा घरचे आपल्या देतात तसंच काय कळलं त्याला म्हणलं. ती ते चॉकलेटमुळे ते त्या ऊसात शिरली. ऊसात शिरली असं त्या माणसाने अतिशय पाशवी अशा प्रकारचा अत्याचार केला आणि तो तिथून फसार झाला. आता तिचा भाऊ आहे, हा जो लवप्रीत सिंग आहे, हा दुपारच्या सुट्टीत घरी आला, तास 2 तासांनी घरी आला. 11ला भरली होती, 2 तासांनी म्हणला सुनी शाळेत नाही आली, सुनी कुठे आहे? तसं आईच्या पोटात गोळा उभा राहिला, म्हणली सोनी कुठे? त्या बापाची एवढी लाडकी ती तळ हातातल्या बापाला तिने मग त्यांनी फोन फिरवला की बाप लगेच ट्रॅक्टर सोडून पाटकुनी पळत आला, मला सोनी नाही. ते आलं की ती चलत चलत जात असताना त्यांच्याच घरापासून जवळच 100 मीटर अंतरावर त्यांना तिच्या कन्याचा रडण्याचा आवाज यायला लागला. बाप आतमध्ये इतका स्पीडने शिरला, जे दृश्य पाहिलं ते बघण्यासारखं नव्हतं. तर तिची ती कमी जे आता आपण मी घातले ना तसाच प्रकार त्यांच्याकडं शर्ट तो पाटकुनी काढला, त्याच्यात ती पोरगी गुंडाळली स्वतःचा जीव, त्याचं काळीजच ती आता. आणि अत्यंत स्पीडने गाडीला फोन केला की त्याला ती मुलगी डोक्यापासून पायापर्यंत गुंडाळली, कारण ती बघून सुद्धा दिली नाही, कारण तिला माहिती आहे आईचं काय करणं आहे, भावाचं काय करणं आहे. ही सगळी घटना ते लवप्रीत सिंग तिचा जो भाऊ आहे 10 वर्षाचा त्याच्या डोळ्यांनी पाहत होता. तिथून ते सगळं कुटुंब गेलं हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये साधारणपणे 10 ते 12 तास मृत्यूशी झुंज दिली त्या मुलीनी आणि ते लेकरू खलास झालं. ते मुलीचं बाप अन्न नाही पाणी नाही बाहेर बसून आणि घरच्यांना सांगितलं किंवा सांगितलं की ती घरी जाऊन द्या सगळी, कोणी थांबा नको हॉस्पिटलमध्ये, कारण ते बाप एकटा थांबला होता. त्याचे बाप किती दोघं होते, हे होता भाऊ होता सक्का सोदी सिंगचा, पोरीचा ICUमध्ये. आणि जशी ती पाठे मुलगी वारली आणि त्याला कळलं सोनी गेली, सोनी गेलेलं कळलं तो दख्खा त्या माणसाला, त्याच्या वडिलांना, कारण तिचं बालपण तिचं काय आणि मुलगी किती जीव लावते काय हे बापांना चांगलं माहिती आहे. हे तो बाप सहन नाही करू शकला. सहन न झाल्यामुळं त्याला तीव्र अशा म्हणजे घाम आला, तीव्र अशा कळायला लागला छातीत, त्याला त्रास व्हायला लागला. ते बाकीच्यांनी छाती बिती दाबला, त्याच्या पण त्याचा उपयोग झाला नाही, ते खाली पडला बाप. खाली पडल्यानंतर तिथं हॉस्पिटलमध्ये झाला विषय, म्हणलं इथं अत्यंत स्पीडने यांनी ECG check केला, अमकं तमकं 15-20 मिनिटात त्या बापाने पण प्राण सोडले, रिकवर झालाच नाही. एक साथ 2 बॉड्या घरी आल्या. आईचे काय असतील किंवा हा 10 वर्षाचा मुलगा आहे, ज्याला जे 10 वर्षाचा मुलगा म्हणजे 5वीचा मुलगा म्हणजे काय आईबापाच्या छत्राखालीच. हा जो लवप्रीत सिंग आणि त्याची आई ह्या दोघांचं त्या दिवसापासून आयुष्य बदललं. अगदी कुठला सण असू, त्यांची बैसाखी म्हणून मोठा सण असतो, सण असू काही असू काय असू, हास्य, नवीन कपडे, तुमचा आनंद हे त्या कुटुंबात सगळं हिरावून गेलं. आणि ती एक जखम बळबळती डोक्यातून रक्त वाहते, अश्वत्थामाच्या कसं वाहतं तसं तिथे त्या लवप्रीतच्या डोक्यात राहिली.
लवप्रीतच्या डोक्यात राहिली आणि सगळेजण ते ऐकायचं, 10 वर्षाचं पोरगं <coughs> किती नीच माणूस तो ओंकार सिंग, असं तसं. ही त्या कुटुंबाची जबाबदारी त्याच्यावर. त्याने त्या पाचवीच्या पोराने त्या दिवसापासून शाळा सोडून दिली, मला शाळा नाही करायची. ट्रॅक्टर शिकला हळूहळू, जे काम वडील करत होते ते काम तो करायला लागला आणि त्या आईला फक्त तो आधार द्यायचा, त्या जगण्याचा आधार तोच होता. आणि त्यांनी ती आई नंतर काही दिवसांनी ही विसरून गेली किंवा सारखं सारखं आठवण किंवा रडारडी 1-2 वर्षात बंद झाली. तो जो लवप्रीत सिंग आहे 10 वर्षाचा मुलगा, याच्या मात्र फिट डोक्यात बसलं की झालं चांगलं झालं नाही. मग त्या मायलेकरांनी अपेक्षा केली, जसं तुम्ही आम्ही करतो काही घटना घडल्या की माननीय आदरणीय कोर्ट, माननीय आदरणीय न्यायव्यवस्था, न्यायदेवता याला फाशी द्या. होते का फाशी? फाशी विषय होत नसती, फाशी फक्त अतिरेक्यांना होती, ध्यानात ठेवा ह्या देशात. पण 2015ला पोलिसांनी त्यांचं काम केलं चालू. सर त्याला जे गुन्हा कलम अमकं तमकं लावून सगळं पोस्को बिस्को पार 376 302 सगळी लावली 2015मध्ये. आणि तिथल्या ज्या त्यावेळेसचं जे सरकार होतं त्यांनी पण विनंती अर्ज केला, त्यांनी पण सांगितलं की फास्ट ट्रॅकमध्ये चालवा, लवकर निकाल लागेल. 2015मधले घडलेल्या घटनेचा निकाल 1 वर्षांनी 2016मध्ये लागला आणि कोर्टाने सदर आरोपीला 10 वर्षे सक्त मजुरी आणि 20,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. ते आरोपी ओंकार सिंगचे होता, त्याला उचलला, दिला तुरुंगात टाकून. आता हे 2016ला तो गेला तुरुंगात, 17 गेलं, 18 गेलं, 19 गेलं आणि 20 गेलं, 4 वर्ष तो तुरुंगात राहिला. आणि 2020मध्ये काय झालं तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहिती आहे. आला करोना, करोना आला की सगळे घरात बंद, अमकं तमकं, काही कैदी रिलीज करायचे होते, त्यात नियम जे असतात काय त्याच्यात बरेच त्या कालावधीमध्ये बदल केलेले आहेत बघा. ज्यांची सजा थोडी थोडी थोडीफार राहिलेली त्यांना सोडून दिलेलं आहे, ज्यांना जे कच्चे कैदी आहेत त्यांना सोडून दिलेले आहे. गर्दी कमी करण्याचा प्रयत्न केला तुरुंगामधली. ह्या पिरियडमध्ये याचं चांगलं बागलं बघा. हे 4 वर्षांनी भोगली होती, याची 6 वर्ष शिल्लक होती, दिलं ना न्यायव्यवस्थेने सोडून. ही आपली न्यायव्यवस्था. हा, हिला अशी ओळखण्यात अशी चूक वगैरे करू नका तुम्ही चुकून सुद्धा. हे तुम्ही ती नेमकी कशी आहे हे तुम्हाला परफेक्ट नॉलेज असलं पाहिजे त्याचं. हा, तुमच्या अन्याय झाला ना, समोरच्याला सजा होईलच हे तुम्ही 100% नाही सांगू शकत महाराज. दिला सोडून.
10 वर्षाचा लवप्रीत सिंग हा 14 वर्षात झाला. त्याच्या डोक्यात बहिणीचं खटका तर होताच की माझ्या म्हणजे जी माझ्या आपण म्हणतो पाठीव पाय देऊन आली, पाठच्या बहिणीला पाठीव पाय दिलेली म्हणतात, पाठीव पाय देऊन आलेल्या माझ्या पाठीव गोडा गोडा करणाऱ्या सोनीला ह्यांनी मारले आणि तो आता तुरुंगात आहे. ही एक समाधानाची बाब होती त्या दृष्टीने. पण कोरोना पिरियडची लाट संपली, काय संपली, हा गावातच दिसायला लागला. कधी बाहेर जायचा कधी गावात. त्यावेळेस त्याचं वय 5 वर्षांनी वाढलं होतं, कारण तो इथंच. नंतर तुम्हाला आता माझं काय कोण वाकडं करू शकत नाही, पण घरच्यांनी त्याला सांगितलं, म्हणले तू काही इथं थांबू नको, आम्हाला काय वातावरण व्यवस्थित दिसत नाही, तू इतकं नीचकृत्य केल्यामुळं गाव पण त्याला लगेच लगेच हे घ्याय ना, म्हणजे हे करून घेतात. आता बरोबर आहे, एवढं नीचकृत्य केलं गाव कसं समावेश करून, कोणत्या संग बोलत नव्हतं का, कारण कोणालाही विषय पटला नव्हता. तो मला आले इथं काही इज्जत नाही. तो 2024 23पर्यंत बाहेरच गेला. हे बाहेर म्हणजे कुठंतरी लांब जाऊन कुठल्या पाहुणाळ्याकडे तिकडंच काम करतो, कारण तिकडची लोकं काय हे काय नीच कृत्य करून आले हे कळत नाही. हो ओंकार सिंग 2024 म्हणजे चालू वर्षी तो 1 जानेवारीपासूनच आला बा परत गावात. लोक थोडी विसरली होती, जाऊ द्या, कोर्टाने सोडले म्हणले आपला काय ही आहे त्याच्यात. <coughs> आणि हा जो पोरगा, हा पोरगा झाला होता 18-19 वर्षाचा. कोणता? लवप्रीत सिंग. हा, त्याच्या बहीण आणि बाप फक्त ह्या एकट्यामुळे गेल्यात, ही त्याच्या डोक्यात खटका फिक्स. आणि जसा तो 18-19 झाला, तो आपलं मोबाईलला तर सगळीच बघत आहे, ते मोबाईलवर बघता बघता त्याच्या डोक्यात जो खटका होता ना, की त्याच्या डोक्यात जी सोडाची भावना होती, आणि तो जे बघायचा मोबाईलवर दुर्लभ कश्यप जास्त बघायचा. हा दुर्लभ कश्यप काय होता ते काय मला सांगायची वेगळं गरज नाही, ते खतरनाक कार्यक्रम होता. दुर्लभ कश्यप बघता बघता त्याला इतकी तीव्र ही इच्छा उत्पन्न झाली त्याच्या आतमध्ये की नाही म्हणला, हा गावात कसं काय फिरू शकतो, हा चांगलं चुंगलं खाऊ कसं काय शकतो, हा आपल्याकडे कसं चहा तर त्यांच्याकडे लस्सी असते, हा लस्सी जोडतोय सगळ्यांच्या बरोबर, हसतोय खिदाळतोय. आणि ह्या 18-19चा त्या बहिणीचा आवाज त्याला आतून जाणवायला लागला, ती डुसण्या मारायला लागली त्याला की बदला बदला. आणि मग ही एक ट्रॅक्टर आलं, हे समाजापासून तुटला हे पोरगा, हा एक ट्रॅक्टर राहिला, ते टेन्शनमध्ये राहायला लागला जरा. त्याची आई त्याला म्हणजे आज काय ते सांगत नव्हता कुणाला काय नाही, कारण गप बसायचा ना आईकडे बघायचा, स्माईल द्यायचा, जसं काय मेले खुशे. आग लागली होती, आग त्याच्या आतमध्ये अक्षरशः. आणि मग गाणं बी त्याचं फेवरेट होतं. तो जो ओंकार सिंग त्यांनी इतकं बहिणी अत्याचार करून आज जाऊन इतकं 4 वर्षात बाहेर आलता ना, हा गाणं ट्रॅक्टरवर सुद्धा लावताना म्हणायचा, ओए तू है अकेला माँ, तू है अकेला माँ, गल विच मेरे, गल विच मेरे, सानू माफ करी मंदा, सानू माफ करी मंदा, तेनू शक्ल दिखा जा, आ जावे. ह्या गाण्याचा अर्थ पंजाबी म्हणून तुम्हाला कळलं नाही, पण शे फार जबरदस्त गाणं आहे की तू फक्त बाहेर ये, तू फक्त समोर ये, तुझा कापलाच तुला. हे असला खतरनाक कार्यक्रम आहे हा. आणि ती पोरग ते सनकी झालं बाबा. ते लवप्रीत सिंग हा आता पण 24 चालू आहे, 25, 26, 27 मध्ये आयडल व्हायला आत्ताच झालंय ते महिन्यातच पोरग. काय सांगायचे, सोशल मीडिया धिंगाणा करून टाकलाय त्याच्या व्हिडिओनी. तुम्ही सुद्धा कधी जर बघत असताना शॉर्ट शॉर्ट वगैरे असे बघत असताना वर आपण वर करतो बोटाने असे, तर पोलीस घेऊन चाललाय बघा एक जणाला, आणि तो पोरगा आहे तो असा स्माईल देतोय. तुम्हाला कळत नाही हे काय आहे? हा लवप्रीत सिंग आहे, ध्यानात ठेवा. कोर्टात सगळं चाललंय, पण कोर्ट बिर्ट असं किरकोळ खेळ बिळ आपलं स्टाईलमध्ये बघत आहे. कुठं कॅमेरा कोण युट्यूबवर दिसला तर त्याकडे बघून स्टाईल करून फॅक्टरीचे देतो ना पोच, तो लवप्रीत आहे. हे आजकालची तरुण पिढी नाही, आजकालचा समाज आहे. हा जो लवप्रीत सिंग आहे, ह्या लवप्रीत सिंगला ते ते गाणं म्हणायचं, हा आरोपी बाहेरच कसा फिरू शकतो? आणि मग त्याच्या आतून प्लॅनिंग चालू झालं की टाकायची, पण टाकायची कशी, कुठं? 18-19चा त्यो लस्सी पिणार ह्यो त्यो 40-42चा झालेला, टाकली तर परफेक्ट टाकले पाहिजे. म्हणून त्यांनी एकदा या मित्राचं पण एक सहकार्य घेतलं आणि दोघांनी मिळून तारीख उजाडली 2024, 2024 ऑगस्ट महिना, ऑगस्ट मध्ये घडलेली केस ही. ह्या दिवशी ऑगस्ट महिन्यात मंदिरात त्यांचं ते गुरुद्वार असतं ना, तिथं तो यायचा. दोन दिवस काय आता केलेलं पाप तर मंदिरात नाही, कुठे गेलं तरी ते जाऊ शकत नाही, म्हणजे ते गॅरंटी नरकवाशी. पण ती सजा आहे ती ह्या लवप्रीत त्याला देणार होता. त्यांनी आपलं पुढं देवाचं दर्शन घेतलं, तिथून बाहेर निघाला, चप्पल घालायला असं खाली बघितलं, लक्ष पिलेरच्या आड लपलेला होता ह्यो, त्या बिथाडाची पिलेर असतात त्याच्या आड. हा, आणि असा खासक्या चाकू मोठा असा स्पीडने म्हणला कोथळा. कोथळा कशाला म्हणतात? छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा काढला होता तो कोथळा. कोथळा म्हणजे आताड कातड असं गोल केलं, बीबीच्या पाठीमागचा सगळा गोल भाग राऊंड. हा खासकून डायरेक्ट फिरावला. तुम्हाला सांगतो कार्यक्रम खतरनाक एका ह्याच्यातच. ती एकच वारीत का वर्मी होता की त्या वर्मी तो खाली तळमळायला लागला, लोक बिकन हातात, त्यांनी लगेच सगळ्याला फिरवला, येऊ नका. चाकू उलटा धरला आणि परत गाणं चालू केलं, ओ बोल मिठी देया बावे यावो तेरे दुखाने मार मुकाले यावो तेरा सोना माही आ जाओ.
हे गाणं म्हणत असताना 48, 47, 48 वार केले नुसते असे. ते मरून गेलं का वाज तरी हा वार करत होता, सगळं गाव बघत होतं. शो खाटका लय बेकार बरं का, ह्याला म्हणतात लवप्रीत सिंग. आणि त्याचं ते जे कृत्य आहे ते ऑल इंडिया फेमस आहे. ते आता फेमस झाले पोरगं, आता ते कोर्टात जाईल, त्याला काय सजा होईल, सजा जास्त होणार नाही ती, हे पण तुम्हाला सांगतो. कारण न्यायदेवता आहे, न्यायदेवतेमध्ये नियम असतात, नियमाला फार महत्त्व असतं. आणि नियम साधारण असे असतात की पुढचं आयुष्य बाकी आहे अजून, कमी वयात बुद्धी कमी आहे, काहीतरी त्याचा फाटावून तो एक 2-4 वर्षात बाहेर येईल, ही अशी मला फिट गॅरंटी. पण त्यांनी जी टाकली ना, पहिल्यांदाच माझ्या लाईफमध्ये मला एखाद्या आरोपीचा ज्यांनी खून केला त्याचं कौतुक करावंच वाटतंय. काय सांगू आता, म्हणजे याचं कौतुक, कारण त्याला त्याची बहीण आठवायची, त्या तिच्याशी ज्यांनी केलं ना, ही सुद्धा सजा कमी आहे खरं तुम्हाला सांगतो. जे व्हायला ते 4 चौकात व्हायला पाहिजे होतं, पण नाही झालं. पण मला त्याचं कौतुक लवप्रीतचं आजही वाटतं, कारण न्यायव्यवस्था आहे, न्यायव्यवस्था ते बाहेर येणार बरं का. हा न्यायव्यवस्था कशी आहे साधारण एका सेकंदात सांगतो तुम्हाला. तुम्हाला माझ्या 1947चा स्वातंत्र्य मिळालं. 1941, 42 म्हणजे ज्यावेळेस आपण पारतंत्र्यात होतो, इंग्रजांचं राज्य होतं, तर त्या मुंबईचा जो परिसर होता ठराविक, त्याला आपण गेट ऑफ इंडियापासून आतला आपण आता जुहू परेलला कसं हायफाय एरिया, तसं त्या हिंदमाता या ठिकाणी त्या इंग्रज अधिकारी त्यांच्या कार, पण त्यावेळेस कार फक्त इंग्रज अधिकारी करत होत्या. ती बायको शेजारी बसवलेली त्यांची, ती लेडी अमकी तमकी फराक घातलेली लांबडी, आणि त्या कार त्यांच्या त्या फिरायच्या. आता ते नियम काय पाळत नव्हते. आपल्याकडं राईट साईड ड्रायव्हिंग, त्याच्याकडे लेफ्ट साईड ड्रायव्हिंग. ती रस्त्याने चालणारी आपले जे लोक त्यावेळेस सगळे पाय पायीच आणि बघायची ती रस्त्याने चालली. ती बऱ्याच वेळा ती मजा म्हणून त्या लोकांना काही हॉर्न कधी वाजत, त्या पोंग पोंगचा हॉर्न होता त्यावेळेस, वाजायला नाही वाजवला बरीचशी दडक व्हायची, पुढं जायचे. ते कसं आहे त्याला कोण विचारणार, त्यांचं राज्य होतं म्हटलं पारतंत्र्यात आपण लोक मोडले जायचे, अपंग व्हायची, जीव मारायची, असे मारलं ते. मग त्यांचा पण त्यावेळेस लॉ होता, कायदा होता, इंग्रजांचा पण कायदा होता ना, कोर्ट होतं, सगळं होतं. रस्त्यावर जे अपघात होऊन मेलं जातं, मारलं जातं, त्याच्यात त्यांनी कायदा असा बनवला की ह्याच्यात आरोपी आपण जे कायदा कडक करू नका, हा कायदा कसा करा की किरकोळ सजा. म्हणजे किरकोळ सजा काय द्यायची सांगा, 1 तास नियम जाणून घ्या, 1 तास लिबंद लिहा, अशी सजा. हे सत्य आहे, हे इंग्रजांनी केलेला कायदा आहे, ते हे करा, 1 तास त्याला सजा द्या का, तो सजा त्याला फक्त का त्यांचे जे आरोपी ते कशाला फाशीला जात्यान. इंग्रज गेले सगळं, ते काळे इंग्रज आले, ती गांधी ते घराणं त्यांनी तर 70 वर्ष लुटलं. एका शेवट शेवट 2014च्या आधी तर एवढेच गोठळे बाहेर निघाले ना की अख्ख्या लोकांनी यांची पलटी केली, टांगा पालटी, ते मोदी आणलं. 10 वर्षात ते मोदीची बी लाट वसरून गेली, त्या ती बी जरा लोकांना पटाना आता. हा ती खोटं बोलते बरं का. हा आणि मग ही अशी परिस्थिती आहे आपली. आणि हे जो कायदा आहे ना, आता पाठीमागं पुण्यातली केस 2 जोडप्याला मारून तो कोणता श्रीमंताचं पोरगं काय ते BMW का काय असली गाडीन ती मारलं, त्याला सजा सुनावली बघा. ती दिमतील नाही का सगळे पोलीस बिलीस होते त्याच्या, आणि तसं ती निबंधाची सजा सुद्धा आताच प्रकरण. ही सर्वसामान्य माणसाची ही डोक्यात जात राव सगळं. म्हणजे हे असं वाटतं हे आपलं नाहीच काय, हे आपण का म्हणून जगवतोय आणि करातोय. 6,000 लोक दरवर्षी, 6,000 ते 7,000 लोक हा देश सोडून बाहेर चालल्यात. ही यंत्रणा सुद्धा त्याला जबाबदारी, म्हणजे पैशावाले चालल्यात बरं का, बिगर पैशाचं नाही, पैसे तो इथंच राहणार. 60 रुपये किलो गहू विकत घ्यायला, हा इथं अन्न सुद्धा माग होणार आहे आता, आणि 125 रुपयाने पेट्रोल घेणार आहे. गेर लिहून घ्या माझ्याकडून, मी लय लांब गेलो तर मला लय टाळक्यात हलताय असले विषय काढल्यावर तर बरोबर द्या. हा जो पंजाबचा कपूरतल्यातला हा जो लवप्रीत सिंग आहे, ह्या लवप्रीत सिंग आता अटक आहे, पण हा लवकरच बाहेर येईल. आणि त्याची जी बहीण आहे त्या बहिणीला सुद्धा श्रद्धांजली आपण सगळ्यांना आपली, पण पोरगा कार्यक्रम एक नंबरच करून टाकला त्यांनी. याच्यातून जर काय बोध ज्ञान असेल ना, मी माझ्या परीने प्रयत्न केला तुम्हाला स्टोरी व्यवस्थित समजून सांगण्याचा, ती कितपत मी यशस्वी झालोय. पटली ना तर आता कमेंटमध्ये ना ओके रिपोर्ट लिहा बा, ओके रिपोर्ट लिहिला की मी खुश. मी उद्या परत परत हात्यावर घासून येतो तू स्टोरी सांगायला परत ओके मध्येच. रामकृष्ण हरी माऊली.